नमस्कार मित्रांनो माझे नाव पृथ्वीराज राहुल पाटील आहे आज मी तुमच्या समोर एक गवळण सादर करणार आहे रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोणीचा गोळा

जनार्दनी तुला मी देते एका जनार्दनी तुला मी देते मी देते पाणी घेऊन येते मी देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते धन्यवाद